अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय 7वा. अर्जुनास वैराग्य होऊन तो श्री दत्तदर्शनास जातो. अर्जुनाच्या वैराग्याची परीक्षा, तसेच अर्जुनाचा श्री दत्तांना प्रश्न. शास्त्रे भ्रमोत्पादक आहेत असे अर्जुनाचे म्हणणे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. असा प्रतापे दुर्धर 84 सहस्र वर्षे शूर राज्य करी नृपवर योगीश्वर प्रसादे. तर 84,000 वर्ष कोणी राज्य केलं? अर्जुनाने. शत्रूला निवारण करण्यासाठी कठीण असा तो अजिंक्य असा राजा होता. त्यांनी 84,000 वर्ष राज्य केलं. कशाने? दत्तकृपेच्या, दत्तगुरूंच्या कृपाप्रसादाने. धर्मबळे जो सुमती सप्तद्वीप वसुमती पाळी एकल्या आपुले हाती नमुनी राहती मांडलिक जया. तर सप्तद्वीपाचं राज्य त्याच्या ताब्यात होतं आणि मांडलिक राजेसुद्धा त्याच्या खाली नमून राहत होते. श्री दत्ताचे करी दर्शन नमस्कार करू येई प्रतिदिन कधी कधीही राहून धर्मचिंतन करीतसे. एवं 84 सहस्र वर्षे लोटता नृपवर एके दिनी शय्येवर होऊन एकाग्र विचार करी. तो दत्तगुरूंच्या दर्शनाला यायचा आणि अशा प्रकारे आणि धर्माने राज्य करत होता. असं करत 84,000 वर्षे राज्य केल्यानंतर एक दिवशी तो रात्री झोपलेला असताना विचार आला त्याच्या मनामध्ये, म्या काय केला पुरुषार्थ, हा श्रम केला व्यर्थ, राज्याने काय होईल स्वार्थ, पुढे अनर्थ ओढवेल. जे जे दृश्य सकळ ते ते नाशिवंत चपळ, जे केवळ निश्चळ निर्मळ ते विपुळ न जाणिले. राय रंका वर देता कोंडा मागे रंक तत्वता, तैसे म्या केले वर घेता दुर्दैवता पुढे एकी. मग पडल्या पडल्या विचार करत होता, अरे आपण काय केलं म्हणे, हे राज्य मागून घेतलं गुरूंकडून, किती राज्य घेतलं, सुख भोगलं, सगळं झालं, मग शेवटी काय म्हणे. जसं एखाद्या गरिबाने, एखादा जर श्रीमंत असेल त्यांनी गरिबाला सांगितलं माग माझ्याकडे तुला काय पाहिजे ते. आता तो गरीब असतो तो काय मागतो, मला कोंडा दे. तसं मी केलं म्हणे, देव एवढा मला समोर भेटला आणि मी काय मागितलं तर राज्य मागून घेतलं आणि हे मागून घेतलं, काय केलं म्हणे मी, असं त्याला पश्चाताप होत होता.
श्री दत्त प्रसन्न होऊन संतोषे देता वरदान, म्या काय घेतले हे मागून, केवळ भुळोन मूढपणे. देवाचा काय अन्याय, म्याच माझा केला अपाय, सर्व सोडून ज्याचे पाय, योगीवर्य इच्छिती. सगळं सोडून योगीजन ऋषीमुनी ज्यांचं दर्शन घेण्याची इच्छा करता, मी त्यांच्याकडे जाऊन काय मागितलं तर राज्य मागितलं. त्याचे धरुणी चरण न चुकविले जन्म मरण, राज्यांधकूप गहन डोळस असुनी त्यात पडलो. क्षणभंगुर विलास लक्ष्मीचा, काय भरवसाचा आयुष्याचा, काय उपयोग परिवाराचा, अंतकाळाची वेळ येता. तर मी देवाचा काही दोष नाही म्हणे, मीच माझ्या हाताने विहिरीत उडी मारलेली म्हणे, आंधळ्या कोठडीत मीच पडलोय म्हणे, तर देवाचा काही दोष नाही म्हणे. काय उपयोग आहे म्हणे, ह्या एवढी आयुष्य आहे, ते आयुष्य केव्हा जाईल याचा भरोसा नाही, एवढे वैभव आहे हे केव्हा जाईल याचा भरोसा नाही. आणि हा जो माझं कुटुंब आहे, हा माझा परिवार आहे, तो शेवटच्या वेळेला येतो का उपयोगी, तर काहीच नाही येत म्हणे. कोणाचे कोण पुत्रदार, कोण कोणाचे मित्र किंकर, कोठे राहील राज्यभंडार, हा परिवार लटकाचे. पुत्र पत्नी मित्र सर्व लांब राहतात म्हणे त्यावेळेला. जो निज करे शत्रू बांधी, त्याला बांधुनी घेती स्कंधी, जो प्रतापे जाळी सुधी, स्मशानामधी टाकती तया. जो आपल्या हाताने शत्रूला बांधून आणत होता तर त्याला बांधून नेतात म्हणे, खांद्यावर घेऊन जाता बांधून. हां, तसेच जो स्वतःला शहाणा समजतो तर त्याला स्मशानात नेऊन जाळतात म्हणे. जया वंदिती भूपती तया बांधून या स्वहस्ती, मृगसा फिरविती युवती, कृमी वीट भस्म अंती त्यांचे. शेवटी काय होतं, त्याचं राख होते म्हणे. त्या देहाचे उपलालन कराया केले दुराचरण, असे माझे मूढपण ज्याने शीन मनी नये. तर हा देह पोसून काय म्हणे, चांगलं पालन पोषण केलं, शेवटी काय असतं याचं, काही काय व्हायचं, राखच होते. दयाळू परमेश्वर तया असो नमस्कार, तेनेचा हा सुविचार आजी सारभूत दिधला. तर त्या देवाला म्हणे की त्याने आज मला सद्बुद्धी दिली आणि विचार करण्याची पात्रता अंगी आली म्हणे माझ्या. तो असे सकरुण तया जावे शरण, त्याचे धरावे चरण, तया विन कोण तारी. असा विरक्त होऊन सह्याद्रीवरी येतो अर्जुन, तत्पूर्वीच भगवान बसे ध्यान निश्चलसा. आणि हे सगळं मनात आल्यावर त्यांनी लगेच उठला आणि परत दत्तगुरूंकडे जावं म्हणे शरण असा विचार केला आणि गेलेला आहे. तिथं गेला तर त्याच्या आधीच दत्तगुरू ध्यानाला बसलेले होते. शिष्याचे परीक्षार्थ गुरुला हे उचित, जेने शिष्यांचे दृढचित्त होई हित देईजे. तर हे गुरु परीक्षा बघत असतात.
काया वाचा मने करुण सर्व भावे करी भजन, तरी देव न सोडी ध्यान, त्याचे मन ओळखी जो. उदकही न पिता खिन्न होनी स्तविता, वारंवार नमनही करता, न दे श्री दत्त आश्वासन. तर हा गेल्यानंतर दत्तगुरू आधीच ध्यानाला बसलेले होते आणि याने स्तुती केली, उपाशी राहिला, पाणी प्यायला नाही, सर्व बसून राहिला तिथं, पण तरी दत्तगुरू काही डोळे उघडत नव्हते. मग होऊनी खिन्न राजा करी स्तवन, सद्गद होऊन दृष्टी लावून श्रीचरणी. जय, आता तो स्तुती करतोय दत्तगुरूंची. जय करुणाकारा जगदुद्धारा, अजिका रुसशी परमोदारा, तू माय बापा धरिता कोपा, कोण माझ्या तापा शमवी बापा. तर तो म्हणतो तू करुणा करे, तू उदार आहे म्हणे, आणि तू माझे माता पिता तूच आहे, तर आता माझं मनाची शांती तूच कर म्हणे. बालवाक्या परी स्तव अवधारी, वारी मम चित्ती तूच भवारी, तुझ शरणांगत तेची कृतार्थ, व्यर्थ की हे मत वद वेद संमत. तर संसाराचा शत्रू आणि संसाराचा नाश करणारा असा तूच आहे, जे काही आहे ते तूच आहे म्हणे. तर मी आता तुला शरण आलेलो आहे, तर मला मुक्ती दे म्हणे. नाश न होई मम भक्तांचा, न करी मिथ्या हे तव वाचा. तर ही तूच म्हणतो ना म्हणे माझ्या भक्तांचा नाश होणार नाही, हे करणार नाही, तर आता तू माझ्याकडे बघ. अजी सखया रुससी कारे, भववैरे श्रीहरे, तव भक्त तत्परायण होऊनी म्या प्राण हे, धरियेले रे दयाब्धे निष्ठुरता बाण हे, नाराजी अजी होनी सोडिसी का कोण हे, सोसी बरे बोल बारे, काय चुकलो भवतरे, वाचू कसा जेवी मासा जळ नसता तळमळे. तर आता मी कसा वाचू म्हणे, तर जसा पाण्याविन मासा तळमळतो तशी माझी गती झालेली आहे म्हणे. वाचू कसा जेवी मासा जळ नसता तळमळे, मजविषयी कान तुझे मन बापा कळवळे, धेनू जशी धावे वत्सा लागी तसा कळकळे, आजी दया दुग्ध पाजी ना तरी रे मी मरे. तर तो म्हणतो गाय जशी आपल्या पिलासाठी धावत येते वासरासाठी, तसा तू पण मला माझ्यावर कृपा कर म्हणे, आणि मी तू आलो नाही तर मी मरून जाईल म्हणे. अशी ते विनवणी करतोय दत्तगुरूंची. मजवरी का बरी दृष्टी नसे, जरी मी दोषी असे, माझ्या दोषा नाही गणती, अगणित भूक नसे. तर मी इतका पापी आहे म्हणे, माझ्यामध्ये इतके दोष आहे, तर मी त्याची हे करू शकत नाही म्हणे. नाही दयाळू लोकी तुझ सम, मज सम दोषी नसे, रोगीच नसता मग कोण पुसता, असता वैद्य जसे. तर तू दयाळू आहे म्हणे आणि मी पापी आहे. समजा रोगी नाही आहेत त्या वैद्याला कोणी विचारतं का? तसं दयनीय नसता दयाळू वार्ता, पुसता कोण असे, गुरु माय बाप तू हरिताप, कोण तव चित्ती नसे.
यद्रूपी जड जगभ्रांती दिसे स्वप्नोपम असती, अलात चक्रसी तच्छांती करीती यती ज्ञानबळे. तर तुझ्या पायाशीच काय आहे ती मुक्ती आहे म्हणे. तापसीसुद्धा सगळे तुझ्याच पायाशी येऊन हे करतात म्हणे, तप करतात म्हणे. तर आता मला तू माझ्याकडे बघ म्हणे, वारंवार विनवणी करतोय तो. जगदभ्रांती शमवून जयाचे पदी जाऊन भक्त होती अत्यंत लीन, पुनरावर्तन नसे त्यांचे. तर मोहमाया हे सोडून तुझ्या ज्याच्या पायाशी भक्त लीन होतात त्यांच्या तिथं गेल्यावर मोक्षच मिळतो म्हणे. पुनरावृत्ती म्हणजे जन्ममरणाचे फेरे नसतात म्हणे तिथं. असे ज्याचे हे पद जेथे निरतिशयानंद, तो तू त्रिधिंश गोविंद अससी स्वच्छंद निश्चये. तर ज्याचे हे पद आहे, जिथं ज्याच्या पायाशी गेल्यानंतर अतिशय आनंद होतो, असा तू त्रिगुण मायेचा स्वामी आहे म्हणे. तर माझ्याकडे बघ. देवा मी तुझा भक्त बद्ध झालो निश्चित, जन्म मरण भयत्रस्त शोकमोहग्रस्त असे. दया का नये तव मना करी प्रसन्न वदना, न सोसवे भवयातना हे तव मना न ठावे की. तर मला किती दुःख होतंय म्हणे, हे तुला कसं काय समजणार म्हणे. अजून तुला माझी दया कशी येत नाही, प्रसन्न हो म्हणे, असं म्हणून विनवणी करतोय. आता स्मरले मज खास प्रसूती वेदना वंध्येस, न ठावी तेवी तव मनास भवत्रास कसा कळेल. एखादी वांझ स्त्री असते म्हणे, तिला प्रसूतीच्या वेदना कशा कळतील म्हणे. मला काय त्रास होतो हे तुला कसं काय कळणार आहे म्हणे. सर्वज्ञ तू नित्यमुक्त जन्ममरण भयातीत, शोकमोहादिवर्जित सदोदित पूर्णानंद. तू कसा आहे? नित्यमुक्त आहे, जन्ममरणाच्या भयातून मुक्त आहे म्हणे, शोक नाही, माया नाही, काही नाही म्हणे, असा तू पूर्णानंद आहे म्हणे. जेवी गर्भ श्रीमंत दुष्काळ नेने संतत, तेवी तू शिव अनंत भववेदना नेनसी. नसो तुला भवानुभव जे असे साक्षी वैभव, तेने पाहे हा जीव कसा भव व्यथित आहे. सूर्यनेत्रे विश्वा पाहसी तो तू नेत्र कसे झाकिशी, अजून मला की नेनसी उपेक्षिशी का दयाब्धे. तर सूर्याच्या नेत्राने तू बघत असतो म्हणे सर्व जगाला, आणि मला पाहून कसे का डोळे झाकतोय म्हणे, तू माझी उपेक्षा का करतोय अशा दयाळू भगवंता, असं तो स्तुती करतोय. वस्त्री भरले जेवी सुत तेवी जग हे तदुदरात, तो तू काय करी तो तू काय माझा अंत घेसी अनंत असोनी. वस्त्रामध्ये किती जेवढे सुताचे तोडे तसा तू तुझ्या उदरात जग सामावलेलं आहे म्हणे. जेवढं वस्त्रामध्ये कापसाचे जे दोरे असतात सुताचे तितके आहेत, तितक्या रूपात सर्व जग तुझ्या उदरात साठलेलं आहे म्हणे. आणि तू माझ्यासारख्या पामराचा अंत का बघतोयस म्हणे. तू सच्चिदानंद नारायण, तूची भवभय हरण, म्या धरिले चरण शरणांगत होनी, कोण जाणे तुझा मनोगत, ब्रह्मादिक नेनती अंत, मी पामर अत्यंत, तव हृद्गत काय जाणे. तुझं मनात काय आहे हे ब्रह्मदेवाला सुद्धा कळत नाही म्हणे, मी पामर काय जाणणार आहे म्हणे. आता होई प्रसन्न करी अपराध क्षमापन, उघडोनिया नयन प्रसाद वचन बोलपा. विषय सुख कुत्सित त्यासाठी संसार बिळात, घुसता डसला अकस्मात, काळ सर्प मुशका जेवी. तर आता माझ्याकडे प्रसन्न होऊन कृपादृष्टीने बघ म्हणे आणि तुझ्या प्रसादरूपी वाचेतून मला काहीतरी अनुग्रह दे म्हणे. विषय सुख हा नावाचा कुत्सित असा संसार आहे म्हणे. त्याच्या बिळामध्ये उंदीर घुसला म्हणे आणि त्याला कोण चावला तर काळसर्प म्हणे. विषय सुख कुत्सित त्यासाठी संसार बिळात, घुसता डसला अकस्मात, काळ सर्प मुशका जेवी. त्याप्रमाणे भवाटवीत पडलो, तापत्रय वणव्याने पोळलो, दीन आर्त मुमूर्ष झालो, दयाघना आलो तुझ शरण. तर संसाररूपी अरण्यामध्ये मी पडलो आणि तापत्रय वनवा जो आहे त्या जाळाने मी पोळलो गेलेलो आहे म्हणे. आणि आता मला फक्त तुझ्या चरणाची अपेक्षा लागलेली आहे म्हणे. हा तुझा अवतार दे भक्ती ज्ञान वैराग्यवर, करी मुमुक्षाचा उद्धार, हा निर्धार मच्चिती. तर तुम्हाला भक्ती ज्ञान वैराग्य काय ते देऊन माझ्यासारख्या जो पामर आहे त्याचा तू उद्धार कर म्हणे. भोगी संसार सुख मनसी तरी हे दुःख, याहुनी वाटे बरे विख, त्याला परांगमुख झालो. तो संसार सुख खूप म्हणे, पण त्याच्यासारखं विषारी काहीच नाही म्हणे. श्रीपुत्र मित्र द्रव्य राज्यभोग मायामय, स्वरूपावरक हे हेय उद्वेग होय स्मरताही. घेऊनी विंचवाचे प्रावरण, सर्पाचे उसे करुण, खदिरांगाई शयन, सुखे करुण निजवेल की. एखाद्यास घडेल हेही भवसुख त्याहूनही, प्रमाद मृत्यू मोही घाली जे तपोद्वेगद. तर जसं विंचवाचं पांघरून घेतलं, सर्पाचं उसं केलं आणि विस्तवावर झोपलं म्हणे, त्याच्यावर एखाद्या वेळेला झोपेल किंवा हे एखाद्या वेळेला घडेल, पण तसं हे संसार सुख म्हणजेच हे विषय सुख आहे म्हणे. कशासारखं? विंचवासारखं.
त्याहुनी बरा नरकवास, नको वार्ता त्याची आम्हास, हा निश्चय केला खास, तुझी कास धरले आम्हा. या संसारापेक्षा आणि याच्यापेक्षा हा नरकवास बरा म्हणे. पण आता मी तुझ्याकडे आलेलो आहे तर तू माझा उद्धार कर म्हणे. हे सगळं नको वाटतं म्हणे मला आता. भवचक्राहुनी तर शत्रू वज्रदंडधर, भूतभौतिक हिंस्र त्यापासून दरण वाटे. तर संसार सागरापेक्षा यम किंवा शत्रू किंवा हिंस्र हे यांच्याशी मला एवढं भीती वाटत नाही म्हणे. इतकी भीती मला ह्या संसाररूपी भवसागराची वाटते म्हणे. भवचक्रभंगोपाय केवळ हे तुझे पाय, हाच मनाचा निश्चय भयाचे भय पाय हे. तर संसाररूपी चक्रभंग पावण्याचे उपाय काय आहे? फक्त तुझे पाय हेच फक्त उपाय आहे म्हणे. हा मी मनाशी निश्चय केलेला आहे. आणि त्या भयाचे भय काय आहे तर हेच तुझे पाय आहेत म्हणे. करिता पायांचा आश्रय होय आनंदाश्रू सांद्र, काय भवचक्राचा होईल यापुढे श्रेय काय त्यापुढे. तर तुझे पाय दिसल्यावर आनंदाश्रू येतील म्हणे मला आणि मला मोक्ष मिळेल. जे नर परांगमुख त्या देहे विषय सुख, ते अस्ति उन्मुख विषय सुख भोगावया. मी सारज्ञ विरक्त मुमुक्ष तुझा भक्त, तो पदी आसक्त करी मुक्त मुकुंदा. तर आता मी तुला शरण आलेलो आहे तर मला आता माझ्यावर तू आता कृपा कर म्हणे. नाही इह परभोगेच्छा कोण पाहे तया तुच्छा, पादसेवेची धरी वांछा ती पूर्वी इच्छा कल्पवृक्षा. तर तू कसा आहे? तू कल्पवृक्षासारखा आहे म्हणे, की जी मनात इच्छा आली ती दे, ती मिळतं म्हणे. तर आता मला कशाचीच इच्छा नाही आहे, फक्त आता मला तुझ्या पायांचे हे दे म्हणे, पदसेवनाची इच्छा आहे फक्त माझ्या मनामध्ये, तुझी सेवा करू दे. धन्य अत्री अनुसया वंदू तयांची या पाया, ज्याचा न ठाव अनमाया आणले तया नामरूपा. तर धन्य तुझे आईवडील म्हणे की ज्यांनी तुला जन्माला घातला असं. तो तू साक्षात परमेश्वर निजभक्तांचे माहेर, मला केवी करसी दूर काठीने नीर दुरावे की. तर तू असा साक्षात परमेश्वर असताना माझ्यासारख्याला तू का दूर ठेवतो आहेस म्हणे. पाण्यामध्ये काठी मारल्याने पाण्याचे दोन भाग होतात का म्हणे? नाही ना, तसं मला तू दूर का ठेवतोय म्हणे. तसं तू आणि मी एकच आहे बुवा असं. नमो भक्ताधिव्याधिनाशा, नमो भक्ताधिव्यानी व्याधिनाशा, विश्वाध्यक्षा ऋषिकेशा वासुदेवा परेशा मायातीता तुझ नमो.
तर तू श्रेष्ठ असा परमात्मा आहे म्हणे, वासुदेव आहे आणि भक्तांच्या आधी व्याधी जे काय आहे ते सर्वांचा नाश करणारा असा तू आहे, तुला मी नमस्कार करतो. ऐसी स्तुती करून मूर्छित झाला अर्जुन, पुन्हा होऊनी सावधान करी स्तवन भावार्थे. परत उठला आणि परत दत्ताची स्तुती करायला लागला आणि म्हणायला लागला भूपाळी, उठी उठी मुनिनंदना भक्त पातले दर्शना, त्यांची पुरवी तू कामना पाही नयन उघडोनी. उघडोनी या करुणा दृष्टी दासा धरी आपुले पोटी, नको येऊ देऊ हिंपुटी घाली कंठी मिठी हर्षे. हर्षे तुझे पदी रंगले दारा गारा विसरले, निज देहान भुलले विनिवटले निज भावे. निज भावे ता शरण लपविसी काबा चरण, जेने तरती दुष्टाचरण मग मरण भय कैसे. नको करू निष्ठुर मन शीघ्र देई आश्वासन, तू अससी करुणा घन ताप शमन करी शीघ्र. उठी उठी बा सद्गुरुराया, उठी उठी करुणालया, उठी उठी बा चिन्मया निज माया आवरी. तर ही सर्व स्तुती केलेली आहे. असे स्तवनी अर्जुन उभा राहे धरुणी मौन, तव उदयाला अरुण अरुण दिसे प्राचीमुख. तर अशी ही भूपाळी म्हटलेली आहे आणि नंतर अरुणोदय झालेला आहे, पहाट झालेली आहे, सकाळ झालेली आहे, सिद्धमुनी आलेले आहेत तिथं. सिद्धमुनी ऋषीदेव दर्शनायती अप्सरा गंधर्व, ते ये वंदोनी जाती सर्व, जया गर्व न ठावा. नंतर सिद्धमुनी ऋषी सर्व अप्सरा गंधर्व सगळे आले, ते दर्शन घेऊन चाललेले आहेत. सह्याद्रीवासी मुनी तेही जाती वंदुनी, मृत्तिका जल घेऊनी आला मुनी शांततपा. एक मुनी आला, हातामध्ये काय घेऊन आलेला आहे? माती आणि पाणी. तो दत्तगुरूंकडे आला. मग श्री दत्त उठून करी मृज्जल घेऊन नैऋत्य दिशे जाऊन मलोत्सर्ग करून पातला. मग दत्तगुरू उठले, हातामध्ये ते घेतलं आणि माती आणि जल नैऋत्य दिशेला जाऊन मलोत्सर्ग करून आलेले आहे. मृज्जल समिधा घेऊन तवा आला दुसरा मुनी, श्री दत्ते शौच करुणी दंतधावन केले पै केले. मग नंतर दत्तगुरूंनी शौच करुणी नंतर दंतधावन केलेले, दात घासलेले आहे. नंतर सरोवरी केले स्नान, केले देवर्षी पितृतर्पण, तव एक मुनी येऊन भस्मवल्कल देतसे. मग नंतर दत्तगुरू सरोवरावर गेले, स्नान केलं, देवतर्पण, ऋषीतर्पण, पितृतर्पण जे आहे ते सर्व केलेलं आहे. नंतर एक मुनी आला आणि भस्म आणि वल्कल त्यांना देऊन गेला. करुणी त्रिपुंड्र धारण, वल्कल ते पांघरुण, करुणी संध्यावंदन, पुन्हा ध्यान आरंभिले. परत दत्तगुरूंनी त्रिपुंड्र धारण केलं, वल्कल पांघरून घेतले आणि संध्यावंदन करून पुन्हा ध्यानाला जाऊन बसले. राजा मनी झाला खिन्न, उभा राहे हात जोडून, मग शांत तपा बोले वचन, नमून करुणी गुरु ते. परत तो राजा मनामध्ये खिन्न झालेला आहे आणि परत शांत मनाने नमस्कार करून म्हणतो, भगवन हा तुमचा, परत म्हणतोय गुरूंना, भगवन हा तुमचा दास, उभा राहे करुणी उपवास, याने आपुली धरिली कास, यास उदास न करावा. मी तुमचा दास आहे म्हणे, तुमच्या पुढे उभा आहे, उपाशी आहे, आता तरी माझ्यावर कृपा करा म्हणे तुम्ही. हा करी भक्ती बरवी, याची उपेक्षा न करावी, कृपादृष्टी यावरी करावी, हा भाविक भक्त ठावा असे. हसोनी बोले श्रीदत्त, काय इच्छिते याचे चित्त, आणि इच्छी जरी वित्त, तरी देतो सत्वर. माझ्या भक्ता दुर्लभ काय, सर्व सिद्धी केल्या सुलभ, यावरी ठेविला लोभ, अजूनही सिद्धी किती देऊ. दत्तगुरु त्याला विचारतात म्हणे, हा म्हणे तुला आता काय पाहिजे म्हणे, आता काय मागायला आलेला आहे माझ्याकडे, तुला अजून किती पैसा संपत्ती किती पाहिजे, पटकन लगेच देतो म्हणे तुला. माझा भक्त आहे ना, त्याला काय अशक्य आहे म्हणे, त्याला सर्व मिळतं, सिद्धी दिल्या म्हणे तुला मी, आता अजून काय पाहिजे बोल म्हणे, असं विचारतायत दत्तगुरू, सांगतायत त्याला. ऐकोनी श्री दत्त वचन, झाला राजा साश्रुलोचन, म्हणे देवा तू प्राणजीवन, माझे मन जाणशी. आणि मग तो राजा रडायला लागलेला आहे आणि सांगतो, आता तू मी तुझ्याकडे काय मागायला आलेलो आहे म्हणे, आता तू माझा प्राण आहे, तू देवा मी तुला शरण आलेलो आहे. पुरे पुरे परीक्षा, बरवी केली हे शिक्षा, आता करी कृपेक्षा, न करी उपेक्षा दिनांची. तर म्हणे आता पुरे झालं, आता नको माझी परीक्षा पाहू आणि माझी उपेक्षा नको करू म्हणे, आता तू माझ्यावर कृपा कर. तृष्णिता द्यावे पान, क्षुदिता द्यावे अन्न, दुर्गता द्यावे धन, करावे अवन आर्ताचे. तर म्हणे आता नको माझी उपेक्षा करू म्हणे ते. ज्याला तहान लागलेली असेल त्याला पाणी द्यावं, भूक लागलेल्याला अन्न द्यावं, ज्याच्याकडे संपत्ती नाही त्याला धन द्यावं आणि जो दुर्बळ आहे तर त्याचं रक्षण करावं म्हणे. योग्यायोग्य द्यावे हे सर्वज्ञा काय सांगावे, आता म्या काय मागावे त्वा जाणावे अंतरीचे. ज्याला जे योग्य आहे त्याला ते द्यावं म्हणे. आता मी तुझ्याकडे काय मागायला आलेलो आहे हे माझ्या मनाने तुला सांगितलेलंच आहे म्हणे, तर तू जाणतोय म्हणे सर्व काही ते. आता काही नाही कांक्षा, घेता आपुली दीक्षा, दैवे झाली मुमुक्षा, ज्ञानदीक्षा द्यावी आता. तुम्हाला आता तुम्ही दीक्षा द्या म्हणे, माझ्यावर अनुग्रह करा, मला कृपा करा म्हणे.
सद्बुद्ध्याकरिता श्रम शास्त्री झाला मला भ्रम. न कळे ज्ञाननिष्ठाक्रम इंद्रियाग्राम नावरे. वाग्मनोसागोचर ब्रह्म एक परात्पर. जग क्षणिक जग माईक क्षणभंगुर भंगुर ते खोटे म्हणे वेदांती. तर तुझ्या वाणीला मनाला जे ज्ञात नसणारे आहे माझ्या, ते मला दे म्हणे आता सर्व काही. आता मी तुला काय सांगू म्हणे. दुसरा म्हणे सत्य हे म्हणून व्यवहार करी हे. मीमांसक म्हणे सुखी होते हे. कर्मयोगे निश्चय कानाद बोले हे अशुद्धेतुक. सांख्य बोले जीव अनेक. योगी म्हणती योगेय सुख म्हणे क्षणिक शून्यवादी. कोणी म्हणती ईश्वर निमित्त कर्म परतंत्र कोणी म्हणत. कोणी प्रधान कारण बोलत. कोणी म्हणत द्वंद्वज हे. स्वस्व पक्ष सिद्ध करीती श्रुती प्रमाण दाखवती. ब्रह्म पावे माझी मती म्हणून प्रणती म्या केली. यामध्ये सत्य काय मुमुक्षुने करावे काय म्हणून धरले हे पाय. मोक्षा पाय दाखवा. आता तुमच्या पायाशी आलेलो आहे तर मला आता मोक्ष द्या म्हणे. एवढंच मागतोय म्हणे मी आता. माझी आज्ञा त्रिभुवनी कोणी न जाती उल्लंडुनी. शत्रू ठेवले भृत्य करुणी समृद्धी सदनी अक्षय. सर्व भोग भोगिले. आता म्हणे माझी आज्ञा कोणी टाळत नव्हतं, माझा शब्द कोणी मोडत नव्हतं. शत्रू होते ते मी सर्व हे माझ्या ताब्यात ठेवलेले आहे. समृद्धी, लक्ष्मी, पैसा सगळं माझ्याकडे अक्षय म्हणे. सर्व सुखोपभाव भोगले म्हणे मी. आता माझं मन कंटाळलं, मला आता त्याचा वीट आलेला आहे म्हणे. सर्व भोग भोगिले माझे मन कंटाळले. आता ज्ञाना वाचूनी भले न मानिले काहीच मी. आता मला फक्त ज्ञान पाहिजे म्हणे. बोलतो वाहुनी आण गुरुदेव माझे आपण दृढ धरिले हे चरण. करा उत्तीर्ण भवापासून कोणत्याही युक्तीने आता काढा मजवरता. भीतो हा भवगर्ता दुसरा उद्धरता नाही मला. तर ह्या भवसागरात मी पडलेलो आहे, आता मला काही सुचत नाही आहे, तर मला आता तुम्ही वरती काढा म्हणे याच्यातून, तर तुम्हीच माझे उद्धार करणारे आहात म्हणे. ब्रह्मादिकांचे गुरु आपण या लागी वेद प्रमाण. तुम्हाहुनी दयाळू कोण मायावरण काढील हे. तर तुमच्यासारखा दयाळू कोणीच नाही म्हणे. काया वाचा मने करून तुम्हावरी निश्चय ठेवून बैसलो धरणे घेऊन सर्व आपण जाणतसा. देवापूर्वी आपण सुप्रसन्न होऊन माग म्हणता वरदान ऐहिक धन मागितले. आधी म्हणे मागे मी तुमच्याकडे तुम्ही जेव्हा प्रसन्न झाला तेव्हा सर्व तुम्ही मागितलं तेव्हा मी सर्व धन मागून घेतलं म्हणे. त्यावेळेला मी हे सर्व मागायला पाहिजे होतं म्हणे. त्यावेळी माझे दुर्दैव तेथे आले घेऊन धाव.
तेने ऐहिक वैभव मागविले क्षण लवविरस जे. तर मी क्षणभर आनंद देणारे असं हे वैभव मागून घेतलं, हे माझं दुर्दैव आहे म्हणे. तुझी माया दुर्धर कोण लावी तिचा पार, आता करीतो नमस्कार माझा उद्धार करावा. तर आता मी तुम्हाला नमस्कार करतो आणि हेच मागतो की तुम्ही माझा उद्धार करावा, माझ्यावर कृपा करावी. इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये सप्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितनमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.